नमस्कार, मी माया, मायाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चविष्ट असे दुधी भोपळ्याचे काप कसे करायचे ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कोवळा दुधी भोपळा घेतला आहे, तो स्वच्छ धुतलेला आहे. आता आपण याचे दोन भाग करूया आणि आपल्याला जेवढे काप करायचे त्याचे गोल असे काप करून घेऊया. तर इथे आपण दुधी भोपळ्याचे दोन भाग केलेले आहेत, त्यातला हा एक भाग मी घेतलेला आहे. आता या भागाच्या वरचं जे साल असतं ते साल आपण काढूया. त्याचबरोबर याचं जे पाठचं देठ असतं ते देठ आपण कट करून घेतलेलं आहे आणि हे देठ आपण टेस्ट करून बघायचं की कडू वगैरे नाही आहे ना, कारण कधी कधी दुधी भोपळा कडवट असू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता आपण जे काप केलेले आहेत ते जास्त जाडसर नाही आणि जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने आपण कापून घेतलेले आहेत. आता या कापांमध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर सुरुवातीला इथे मी एक चमचा किचन किंग मसाला घालत आहे. किचन किंग मसाला नसेल तर इथे तुम्ही गरम मसाल्याचा वापर करू शकता. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरापूड, अर्धा चमचा धनापूड घालायची. तर हे मी एकत्रच घालत आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. इथे तुम्ही आलं लसूण पेस्ट किंवा किसूनसुद्धा घालू शकता. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी सर्व एकजीव करून घेतलेले आहे हाताच्या साहाय्याने. आता यामध्ये आपल्याला साधारण एक ते दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे, त्याच्यामुळे ह्याला कोटिंग छान येतं. आणि इथे साधारण एक ते दोन चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि पुन्हा आता आपण ह्याला छान असं एकजीव करून घेऊया, म्हणजे हे जे बेसन पीठ आहे ते पीठ त्याला छान असं कोट होईल. तर आता तुम्ही बघू शकता इथे आपल्या दुधी भोपळ्याच्या कापाला आपण छान असा मसाला कोट करून घेतलेला आहे. आता याला आपण रेस्ट करायला ठेवूया साधारण दहा मिनिटासाठी. आता इथे एका डिशमध्ये तीन चमचे बेसन पीठ, चवीनुसार मीठ, एक चमचा इथे लाल तिखट घेतलेले आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. आणि इथे मी रवा घेतलेला आहे साधारण पाच चमचे. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला रवा, बेसन पीठ आणि मसाले एकजीव झालेले आहेत. आणि इथे दहा मिनिटं झालेले आहेत. आपले दुधीचे काप छान असे कोट झालेले आहेत. आता इथे मी एक डिश घेतलेली आहे. या डिशमध्ये आपण जे बेसन पीठ आणि रव्याचं जे मिश्रण तयार करून घेतलेले आहे ते मी थोडंसं काढून घेते. आणि इथे आपले जे काप आहेत ते काप आता यामध्ये छान असे घोळून घ्यायचे.
आता या रव्यामध्ये सर्व दुधी भोपळ्याचे काप आपण अशाच पद्धतीने घोळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या दुधीचा एक काप तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने दुसरा कापसुद्धा आपण तयार करून घेऊया. तर दोन्ही बाजूनी छान असं आपल्याला हे रवा बेसनचं पीठ जे आहे ते कोट करून घ्यायचं आहे. तर आता मी बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व काप मी अशा पद्धतीने कोट करून घेतलेले आहे. आता इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला साधारण एक चमचा तेल ओतायचं आहे. तेल जास्त वापरायचं नाही आपल्याला. आणि आता हे तेल छान असं पॅनमध्ये पसरवून घ्यायचं आहे. सगळीकडे आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला या पॅनमध्ये जे तयार करून घेतलेले काप आहेत ते काप आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. आता मी इथे या पॅनमध्ये जितके बसतील तितके काप मी ठेवते. तर इथे आपण सर्व काप पॅनमध्ये ठेवलेले आहेत. इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती हे काप आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले जे काप आहेत ते छान व्यवस्थित असे वाफले जातील. जर का गॅसची फ्लेम तुम्ही हाय केली तर आपले हे काप करपू शकतात, त्यामुळे आपण इथे लो टू मीडियम फ्लेमवरती हे सर्व काप भाजून घ्यायचे. तर इथे आपले दुधीचे काप दोन्ही बाजूनी छान असे भाजले गेलेले आहेत. आता या स्टेजला आपण हे सर्व काप काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त चविष्ट असे आपले दुधी भोपळ्याचे काप तयार आहेत. हे काप तुम्ही चपाती, भाकरी त्याचबरोबर भातासोबत तोंडी लावू शकता. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.